सासूबाईंना दाखवायचं होतं डॉक्टरांकडे, तसंच आम्ही पण निघालो जरा फिरायला. तर गाडीत बसायची पटकन घाई, सगळे गेले पुढे पण मला पाठीमागे लॉक लावावं लागलं. त्यानंतर गाडीत बसलो, निघालो, पण इतकी गर्दी आणि इतकं ट्रॅफिक का त्यामध्ये मग शूट करायचं राहूनच जातं. तर छोट्या छोट्या क्लिप घेतल्या. ती आहे आमची स्वीटी. त्यानंतर सासूबाई गेल्या दवाखान्यात आणि आम्ही उतरलो एका ठिकाणी साडीच्या दुकानात. म्हटलं चला मी ब्लाऊज शिवते, तर ब्लाऊज शिवता शिवता काहीतरी थोडंसं त्याला पण आधार पाहिजे. म्हणजे कसं आपल्याकडे साड्या वगैरे परकर ब्लाऊज पीस असतील तर आपल्याकडे पण कस्टमर येतात. मग त्यानंतर झाली आमची साड्याची खरेदी चालू. तर बघता बघता चॉईस करता करता काही साड्या बाजूला ठेवल्या, काही काढून टाकल्या. तर ते बघता बघता मग आम्ही निघालो पुन्हा. चॉईस करून झाल्या, निघालो बाहेर. चला म्हटलं काहीतरी खाऊन येऊया. खाता खाता मग आम्ही तिघीजणी निघालो. तर निघताना त्यांना दिसलं बिर्याणीचं दुकान. तर म्हटल्या चला आम्हाला पण बिर्याणी खायची. मला ब्लाऊज म्हणजे मला शिलाई स्टँडचा पायटा घ्यायचा होता. म्हटलं चला यांना खाऊपर्यंत मी पायटा बघते. तर बघता बघता त्यांचं खाऊन झालं. पुन्हा रिटर्न आलो. मग काउंटरवर चालली बिलाची तयारी. त्यात सासूबाईंनी घेतलं ब्लँकेट, मला हे घ्यायचं, मला ते घ्यायचं. त्यानंतर आलो आम्ही माझ्या मावशीकडे. तर काही कुणी सोडत नाही आपल्याला कुठली कला येत असेल तर. आल्याबरोबर मावशी म्हटली मला ब्लाऊजची कटिंग करून दे. चला म्हटलं तिला प्रिन्स कटची कटिंग करून द्यावी. ती पण ब्लाऊज शिवते मग स्वतःचे स्वतः, कारण ब्लाऊज शिवायला खूप पैसे लागतात बाहेर. मग मी सगळ्यांना कटिंग करून देते, त्या त्यांचे त्यांचे ब्लाऊज शिवतात. त्यानंतर पूर्ण ब्लाऊज कटिंग करून झालं. त्यानंतर आम्ही केला भाऊबीजेचा कार्यक्रम, कारण ती माझी मावशी आहे, तिला 2 मुलं आहेत. तर आम्ही त्या ठिकाणी केला कार्यक्रम. त्या ठिकाणून निघणार.
कुठे गेला रे आ ऋतू, चल चल ना, यायचं का तुला?
त्यांच्या घरून निघाल्यावर रस्त्यात दिसला पेरूवाला. स्वीटीला पेरू खूप आवडतात.
कुठं बाहेर गेलं ना तर कामाची धांदलच उडती. आले बाहेरून, साड्या आणायला गेलो होतो मी, तुम्हाला दाखवतेच मी पुढं, कारण मी स्टिचिंगचं काम करते, ब्लाऊज शिवते. मग आपल्याकडे साड्या, थोडेसे ब्लाऊज पीस वगैरे जर असतील तर मग ते काम पण आपलं फास्ट चालतं. तर ते आणायला गेलो होतो, तिथून आल्यावर फक्त सर्दी घसा जाम झाला आहे. आता म्हटलं साधी साधीच भाजी करते, शेंगदाण्याचं पिठलं आणि पोळ्या, आणि मग संध्याकाळी तुमच्यासोबत साड्या दाखवेल तुम्हाला.